मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेचा भाग खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. इकडे आता मंदार जेव्हा इकडे घरात आलेला असतो तेव्हा मात्र मंदार आता ह्या आपल्या सुलक्षणाला सांगतो की काकू अहो हे बोलले होते की माझ्या सुनबाईबरोबर आहे, परंतु मी त्यांना न थांबलो आणि काकांना इकडे घेऊन आलो. मला काकांची खूप काळजी वाटत होती, असं पण इकडे हा जो काही मंदार आहे तो सुलक्षणाला सांगत असतो. तेवढ्यामध्ये सुलक्षणा ही मंदारला बोलते की अजिबात चहा घेतल्याशिवाय जायचं नाही बरं का. तेवढ्यामध्ये इकडे आता ह्या मंदारला एक कॉल येतो. आता मंदार लगेच इकडे कॉलवर बोलत असतो. मंदार बोलतो की रस्त्यामध्ये खूप एक जणाला माझी मदत होती, त्यामुळे मी त्या माणसाची मदत केली आहे. लॉस झाला तरी चालेल, परंतु मी आज त्या मीटिंगला येऊ शकत नाही, असं पण मंदार आता फोनवर बोलत असतो आणि समोर सुलक्षणा यामिनी सर्व ऐकत असतात. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की मंदार आता ह्या फोन ठेवल्यानंतर आपल्या ह्या काकांना बोलतो की काका मला आता निघावं लागेल. तेवढ्यामध्ये इकडे काका लगेच बोलतात की थोड्या वेळ थांबले असते तर माझा धाकटा मुलगा आणि सून यांची भेट झाली असती, असं पण इकडे काका आता मंदारला बोलत असतात. त्यानंतर इकडे मंदार आपल्या मनाशी बोलतो की त्यांना भेटायची इच्छा मला पण आहे, असं पण मंदार आता आपल्या मनाशी बोलतो आणि नाही मला निघावं लागेल, उशीर होतोय, असं पण मंदार आता या काकांना बोलतो आणि लगेच तेथून निघतो. इकडे ही जी काही कावेरी आहे ती आणि यश दोघे इकडे बाहेर असतात. त्यानंतर इकडे सुलक्षणा ही विद्याला बोलते की औषधाचा डब्बा घेऊन ये, तर विद्या हो असं बोलते. तेवढ्यामध्ये इकडे काका आता जे असतात काका बोलतात की खरोखर मला त्या मुलाची खूप काळजी वाटली आणि बघ ना तो मुलगा किती चांगला होता, असं पण मंदार आपल्या मनाशी बोलत असतो. तेवढ्यामध्ये इकडे आता काका जे असतात ते आपल्या हाताला कुठे लागलं आहे ते ह्या आपल्या सुलक्षणाला सांगत असतात. तेवढ्यामध्ये मंदार आपल्या मनाशी बोलतो की अगं तू इतकं काही मोठं घर शोधलं आहे, परंतु मी तुला काही असा तसा जगून देणार नाही आहे, असं मंदार आता आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की काका जे असतात ते समोर बसलेले असतात आणि ही सुलक्षणा जी आहे ती आता ह्या काकांच्या हाताला थोडीशी मलमपट्टी करत असते. आता यमुना जी आहे, यमुना ह्या यशला कॉल करते आणि बोलते की काका घरी आले आहेत, तुम्ही लवकर या. त्यावेळेस इकडे यश ठीक आहे असे बोलतो. आता इकडे यश लगेच कावेरीला सांगतो की काका घरी पोहोचले आहेत. त्यानंतर इकडे पुढे असं बघायला मिळतं की इकडे यश जो आहे तो आता इकडे चाललेला असतो आणि इकडे कावेरी आता त्याच्याबरोबरच असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की यश आणि कावेरी दोघे घरी येतात. त्यावेळेस इकडे काका आता समोर बसलेले असतात. कावेरी घाई घाई काकांजवळ येते आणि काकांना विचारते की काका नेमकं तुम्ही कुठे गेले होते, किती बघितलं तुम्हाला, असं पण इकडे कावेरी आता काकांना शोधत असते आणि खरोखर मी खूप बाबांना शोधलं असं पण ही कावेरी बोलत असते. तेवढ्यामध्ये इकडे काका बोलतात की एक मुलगा आला होता मला पोच करायला, त्याने मला इथे सोडलंय. 5 मिनिटे जर अगोदर आले असते ना तुम्ही नक्कीच त्याची भेट झाली असती, असं पण इकडे काका आता ह्या यशला सांगत असतात. तेवढ्यामध्ये इकडे कावेरी आता ह्या काकांच्या हाताला कुठे लागलं आहे ते बघते आणि लगेच बोलते की काका तुम्हाला किती लागलं. तेवढ्यामध्ये सुलक्षणा बोलते की अगं तुला जर त्यांची एवढी काळजी होती तर त्यांना सोडून काय गेली? अगं तू त्यांना मुद्दामून बाहेर फिरायला घेऊन गेलीस, बरोबर ना हे सर्व? असं पण जेव्हा ही आपली सुलक्षणा या कावेरीला बोलत असते तेव्हा कावेरी आपली गुपचूप उभी असते. तुला माहीत आहे का आज ते किती मोठ्या अपघातातून वाचले. तेवढ्यामध्ये यश आता कावेरीची बाजू घ्यायला जातो तर सुलक्षणा यशला बोलते की गप्प बस तू, मी तिच्याशी बोलते ना, मग तू मध्ये कशाला बोलतो. तेवढ्यामध्ये इकडे काका आता या सुलक्षणाला बोलतात की शांत व्हा मंडळी, तिची काही चूक नाही आहे, तुम्ही तिला अजिबात काही म्हणूच नका. असं पण इकडे ही सुलक्षणा ह्या कावेरीसमोर काकांना बोलत असते. पुढे जे काही निर्णय घ्यायचे असतील तर ते मलाच विचारायचे, त्याच्याशिवाय अजिबात निर्णय घ्यायचे नाही आहे असं पण इकडे ही सुलक्षणा आता या कावेरीला सांगत असते आणि तिला खूप धमकावत असते. बिचारी कावेरी खूप घाबरते. कावेरी हळूच हो असं बोलते. त्यानंतर इकडे हा यश जो आहे तो कावेरीकडे बघत असतो. तर पुढे असं बघायला मिळतं की काका जे असतात, काका सुलक्षणाला बोलतात की अगं मंडळी तू शांत हो ना, मला काहीच झालेलं नाही आहे, तू कशाला त्या बिचार कावेरीवर एवढं भडकतेस असं पण काका बोलत असतात. तेवढ्यामध्ये आता यश आपल्या मनाशी बोलतो की आता मला माशी थोडं शांत राहूनच बोलावं लागणार आहे. त्यानंतर इकडे कावेरी आता एकटीच विचार करत उभी असते. काका तिथे येतात आणि कावेरीला बोलतात की कावेरी बाळा नको टेन्शन घेऊ, मी आहे, जाऊ दे. सुलक्षणा जी काही बोललेली आहे ते माझ्याबद्दल काळजीपोटी बोललेली आहे, त्यामुळे तू काही एवढं मनावर घेऊ नको असं पण इकडे काका या कावेरीची समजूत काढत असतात आणि जा चिकू तुझी वाट बघत असेल असं पण म्हणत असतात. तेव्हा मात्र आता कावेरी जी आहे ती गुपचूप आता इकडे आपल्या रूमकडे जाण्यासाठी निघते. त्यानंतर तेवढ्यामध्ये आता या मंदारची जी काही चावी रूममध्ये राहिलेली असते ती कावेरी बघते आणि ती चावी आता कावेरी आपल्या हातात घेते आणि ह्या काकांना विचारते की ही चावी कुणाची आहे. तेव्हा काका बोलतात की मला जो मुलगा सोडवायला आला होता ना त्याची ही चावी आहे असं पण काका आता ह्या कावेरीला सांगतात. कावेरी लगेच बोलते की अगं बाई ही तर मंदारची चावी आहे वाटतं, कारण यावर तर यम आहे असं पण ही कावेरी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता नंतर आता कावेरी पुन्हा काकांना विचारते की तुम्हाला जो मुलगा सोडवायला आला होता त्यांचं नाव काय आहे. आता इकडे काका लगेच सांगतात की त्यांचं नाव मकरंद आहे. त्यावेळेस इकडे आता ही कावेरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की म्हणजे ते मल्हार नव्हते वाटतं असं पण इकडे ही कावेरी आपल्या मनाशी बोलते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे हा मकरंद जो म्हणजे मल्हार जो असतो तो इकडे घरी येतो आणि त्याच्या माणसाशी तो बोलत असतो. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे यश जो आहे तो आईच्या रूममध्ये जातो आणि माला बोलतो की मा तू उगाच चिडली त्यांच्यावर, तुला माहीत आहे का बाबांनाच वाटत होतं तिकडे नॉकला जावं म्हणून ती बाबांना घेऊन गेल्या असं पण इकडे आता हा आपला यश जो आहे आपल्या माची समजूत काढत असतो. त्यानंतर इकडे मा बोलते की मला माहीत आहे. त्यावेळेस इकडे यश बोलतो की तू थोडीशी त्यांची बाजूसुद्धा ऐकून घेत जा. तेवढ्यामध्ये आता तिथे ही यमुना येते आणि यमुना बोलते की नाही जर ऐकून घेतली तर तू काय करणार आणि हे तू का सांगतोस मला, असं पण इकडे ही जी काही यमुना ही आहे ती यशला बोलत असते आणि तुला त्या मुलीचा एवढा काय पुळका आहे असं पण म्हणत असते. तेवढ्यामध्ये इकडे आता बिचारी कावेरी रूममध्ये असते आणि ती का बाबांना बोलते की बाबा सॉरी बरं का, तुम्ही माझ्यामुळे चुकले, कारण मीच तुम्हाला तिकडे घेऊन गेले होते, मी तुम्हाला सोडून जायला नको होतं, असं पण इकडे ही कावेरी जी आहे ती आपल्या या बाबांना बोलत असते. तेव्हा बाबा बोलतात की कावेरी अगं तू असं काय करतेस, कशाला एवढं टेन्शन घेतेस, असं पण इकडे ही कावेरी आता ह्या बाबांना बोलत असते. जे काही झालेलं आहे तो फक्त एक निव्वळ अपघात होता, त्यामुळे अजिबात तू कसलंच टेन्शन घ्यायचं नाही, असं पण इकडे बाबा हे बोलत असतात. आणि तेव्हा कावेरी आता खूप टेन्शनमध्ये आलेली असते. त्यानंतर इकडे आता सुलक्षणा जी आहे ती बोलते की तिला जर ह्या घरात राहायचं असेल तर ह्या घरातले जे काही नियम आहे ते तिला पाळावेच लागतात आणि अजिबात ह्या विषयावर मला पुन्हा चर्चा पण नको, असं पण इकडे ही कावेरी जी आहे ती यशला सांगते. आणि यश तुला अजिबात ह्या गोष्टीमध्ये लक्ष घालायचं नाही आहे, तू तुझ्या व्यवसायाकडे लक्ष दे, असं पण इकडे सुलक्षणा जी आहे ती यशला बोलत असते. तेव्हा आता यश थोडासा विचार करत असतो. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे यश आता लगेच उठतो आणि इकडे आपल्या रूममध्ये येतो, कारण त्याला माझासुद्धा राग आलेला असतो. त्यानंतर इकडे कावेरी आणि बाबा जे रूममध्ये बोलत असतात तेवढ्यामध्ये आता यश आता दरवाजामध्ये येतो आणि त्या दोघांचं बोलणं ऐकत असतो. तेव्हा इकडे काका जे असतात ते आता या कावेरीला बोलतात की बाळा तू अजिबात कसलंच वाईट वाटून घेऊ नको, यामध्ये तुझी काहीच चूक नाही आहे, उलट मलाच खूप वाईट वाटलं की तुझी काहीही चूक नसताना तुला खूप बोलणं ऐकावं लागलं, असं पण काका आता ह्या कावेरीला बोलत असतात आणि बोलतात की बाळा डोळे पूस, अशी रडू नको, असं पण काका या कावेरीची समजूत काढत असतात. आणि यश आता दरवाजामध्ये उभं राहून या दोघांमध्ये जे काही बोलणं सुरू असतं ते सर्व ऐकत असतो. त्यानंतर इकडे आता यश आपल्या मनाशी बोलतो की खरोखर कावेरीची यामध्ये काहीच चूक नाही आहे, तरी पण मा ह्या कावेरीलाच दोष देतात, असं पण इकडे हा यश जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. यश बिचारा रूममध्ये बसलेला असतो आणि यशला खूप काळजी वाटत असते की आता नेमकं काय करावं, ह्या मॅडमला तर स्वयंपाक पण येत नाही आहे, असं पण इकडे यश आता आपल्या मनाशी बोलत असतो. आता यश आता जेव्हा रूममध्ये बसलेला असतो तेव्हा थोडासा टेन्शनमध्ये असलेल्या कावेरीच्या लक्षात येतं. कावेरी लगेच आपल्या मनाशी बोलते की एवढे टेन्शनमध्ये का आहेत हे, कारण आता यश डोक्याला हात लावून बसलेला असतो. तेवढ्यामध्ये आता कावेरी तिथे येते आणि कावेरी या यशकडे बघते, तर यश लगेच बोलतो की या ना आतमध्ये. तेवढ्यामध्ये इकडे यशला ही कावेरी विचारते की तुम्ही का टेन्शनमध्ये आहे. तेवढ्यामध्ये आता यश बोलतो की हो ना, मला खूप टेन्शन आलं आहे, कारण परवा प्रेझेंटेशन आहे, नेमकं काय प्रेझेंटेशन द्यावं हेच मला काही समजत नाही आहे, असं पण इकडे कावेरीला यश सांगत असतो. आता कावेरी बोलते की मी काही हेल्प केली तर चालेल का? तर आता यश पुन्हा कावेरीकडे बघत राहतो. तर आता पुढे असं बघायला मिळतं की इकडे यश आता कावेरीला बोलतो की सॉरी, कारण मला जर कळलं ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, असं पण इकडे कावेरीला यश सांगत असतो. जसं ह्या घरामध्ये पुरुषांनी स्वयंपाक केलेला मला चालत नाही ना, तशी ह्या घरामध्ये लेडीजनी मदत केलेली जेंट्सला अजिबात मला आवडत नाही, असं पण इकडे हा यश जो आहे तो कावेरीला बोलत असतो. आणि नक्कीच मला उदयदादा जर असताना तर मदत केली असती त्यांनी नक्की, असं पण इकडे उदयचं बोलणं आता जे आहे ते या यशला आठवतं आणि यश आता कावेरीला सांगत असतं. त्यानंतर इकडे यश आणि कावेरी जे असतात ते आता एकमेकींकडे बघत राहतात. कावेरी आपल्या मनाशी बोलते की हे तर नेहमी माझी मदत करतात, परंतु आता मलासुद्धा यांची मदत करायची आहे, असं पण इकडे ही कावेरी यशला सांगत असते. कावेरी जी आहे ती यशला बोलते की चिकूचे डायपर संपलेले आहे, तेवढे जाऊन घेऊन येता का? तर इकडे यश बोलतो की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, जातो आणि घेऊन येतो. तर इकडे आता कावेरीसमोर यश जो आहे तो डायपर घेण्यासाठी इकडे आलेला असतो. आता यशला कावेरी काढून देते आणि लॅपटॉप जो आहे तो घेऊन इकडे रूममध्ये येते आणि दरवाजा आतून लॉक करून घेते आणि त्या लॅपटॉपवरती आता सर्व काही ही कावेरी बघत असते. इकडे आता यश जो आहे तो सुद्धा लॅपटॉपवरती सर्व काही बघत असतो आणि त्याला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. आणि कावेरी जे असतात ते एकमेकांना मदत करत असतात. तेव्हा आता कावेरी बोलते की खरोखर काही माणसं जी असतात ती नात्याने जवळ नसतात तर आणि जवळ असतात, असे कावेरी यशला बोलत असते. पुढे होणार तरी काय हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.